जुन्नर तालुक्याची शान, अन्यायाविरुद्ध ठामपणे आवाज उठवणारी, भल्या भल्यांना आपल्या शब्दांनी गप्प बसवणारी आणि विद्यार्थिनींच्या हक्कांसाठी संपूर्ण महाराष्ट्राला डोक्यावर उचलणारी फायर ब्रँड युवा नेतृत्व दिव्या शिंदे. आता याच दिव्या शिंदेने थेट बिग बॉस मराठीच्या सीझन सहाच्या घरात दमदार एंट्री घेतली. राजकारणापुरतीच नाही तर स्पष्ट मत मांडण्याचा तिचा स्वभाव तिला सामान्य लोकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण करतं. बिग बॉस मराठीच्या मंचावर तिच्या संघर्षमय प्रवासाची खास एवी दाखवण्यात आली आणि त्यानंतर आत्मविश्वास, आक्रमकता आणि ठामपणासह दिव्या शिंदेने मंचावर पाऊल ठेवत आता ही फायर ब्रँड नेतृत्व घरात अन्यायाविरुद्ध उभी राहणार का की बिग बॉसच्या खेळात नवं राजकारण डाव खेळून सगळ्यांना चकित करणार? तर आता यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बिग बॉस मराठी सीझन सहा पाहायला विसरू नका, फक्त कलर्स मराठीवर आणि तुमच्या जिओ हॉटस्टारवर कधीही.